कापसाच्या शेतात काम करताना वाघाच्या हल्ल्यात महिला जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. आज सकाळच्या सुमारास चिंतलपेठ येथे ही घटना घडली आहे. सुषमा देवदास मंडल, वय वर्षे अंदाजे 50 असं महिलेचं नाव आहे. सुषमा मंडल या मुलचेरा तालुक्यातील मथुरानगर येथील रहिवासी असून मागील 15 ते 20 वर्षांपासून चिंतलपेठ येथे राहत आहेत. घरी किराणा दुकान असून त्या ठिकाणी शेतीसुद्धा करतात. दरम्यान आज सकाळच्या सुमारास शेतात कापूस वेचणी करत असताना अचानक वाघाने हल्ला केला आणि या वाघाच्या हल्ल्यात ही महिला जागीच ठार झाली आहे. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच अहेरीचे वनपरिक्षेत्र अधिकारी आरती मडावी या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. मागील काही दिवसांपासून मुलचेरा तालुक्यातील विविध भागांमध्ये वाघाचे दर्शन होत आहे. या अगोदरसुद्धा मुलचेरा तालुक्यात वाघाने पाळीव प्राण्यांवर हल्ला केला होता. नुकतेच काही दिवसांपूर्वी कोठारी ते कोपरअल्ली रस्त्यावरील मल्लेरा जवळ काही लोकांना वाघाचं दर्शन झालं होतं आणि आता चिंतलपेठ येथे वाघाच्या हल्ल्यात महिला ठार झाल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळं परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. प्रतिनिधी रविकुमार एमुर्ला, MH Marathi, Sironcha, Gadchiroli.